नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. चॅनलची सुरुवात झाली पण व्हिडिओमध्ये बोलायला फार अडचण येत होते मित्रांनो. शुडू दादा आणि मी फार बोलता येत नव्हतं मित्र, त्यामुळे आपल्याला बघून लोक असायचे, असेच चॅनल काढणारे भरपूर गेले, शंभर गेले, एक पुढे जातील असं सांगायचे, पण आपण टिकून राहिले मित्रांनो. आपल्या चॅनलवरती जेव्हा सात सबस्क्रायबर झाले मित्रांनो, फक्त सात, तेव्हा आपण एका नाईच्या टपरीमध्ये बसलेलो होतो मित्रांनो. आणि तिथे जो पण कटिंग करण्यासाठी याचा मित्र त्याचा मोबाईल घ्यायचा आणि त्याच्या मोबाईलमध्ये आपला चॅनल सर्च करायचा आणि तो चॅनलवरती आपण जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्रायबर आम्ही करून द्यायचे मित्रांनो. असं दहा एक सबस्क्रायबर केले मित्रांनो. आपल्या परिसरामध्ये एक युट्यूब चॅनल आला होता मित्रांनो, त्याचे एकशे एक सबस्क्रायबर होते मित्रांनो आणि आमचे दहा होते मित्रांनो. तर आम्ही विचार करायचे याचे शंभर कसे झाले असतील, तर आम्ही प्रयत्न करायचे व्हिडिओ बनवण्याचा, पण आम्हाला व्हिडिओमध्ये बोलायला अडचण होती, काय बोलायचे ते समजायचे नाही मित्रांनो. आणि आपल्याला पूर्ण ते व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवण्याचंच माहीत नव्हतं मित्रांनो, पहिली गोष्ट. पण आम्ही प्रयत्न करत राहिलो मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी गेलो, बरेच प्रकारचे व्हिडिओ टाकले. छोटू दादा मी हिंदी बोलायचे तेव्हाच काय करायचे तेव्हाच काय ते काय आम्हाला समजत नव्हतं मित्रांनो. सात वर्ष पहिले चॅनलची सुरुवात झाली मित्रांनो. आपण घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये बसून युट्यूबवरती लाईव्ह करायचे मित्रांनो. आपल्याला कुस्तीबद्दल काहीच माहिती नव्हतं मित्रांनो. माझा मित्र छोटू दादा आणि मी एखाद्या डोंगरावरती बसायचे, लाईव्ह करायचे. पण आपण जेव्हा चॅनलची सुरुवात केली मित्रांनो, आमच्या गावाजवळच एक डोंगर आहे मित्रांनो, ते किल्लाचे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही पहिल्यांदा त्या गडी किल्ल्यावरती पोहोचलो होतो मित्रांनो. ते एकदम व्हिडिओ चांगल्या रीतीने बनवलं मित्रांनो आमच्या हिशोबाने, आणि ते अपलोड केले मित्रांनो. आणि थोड्या दिवसांनी नदीला पूर आला, पाऊस चांगला पडला, जुलैचा महिना होता मित्रांनो. तर आपण त्याच्या न्यूजचा एखादा व्हिडिओ बनवू, त्यासाठी आपण त्या पांझरा नदीच्या पुलावरती पोहोचलो, तिथे एक व्हिडिओ काढला, त्यानंतर ते व्हिडिओला पण अपलोड केलं मित्रांनो. असे बरेच प्रकारचे आपण व्हिडिओ टाकले, डोंगरेदेवचे व्हिडिओ टाकले, गावात काही कार्यक्रम राहिला त्याचा व्हिडिओ टाकले, असे बरेच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती पहिले बघायला भेटायचे मित्रांनो. एक दिवस काय झाला मित्रांनो, लहान नामसत्ता होती मित्रांनो, पिंपळनेरची नामसत्ता आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये बघायला भेटत असते. गोपाल कालाच्या दुसऱ्या दिवशी बघायला भेटते मित्रांनो. आपण कुस्त्या बघायला गेला, जत्रामध्ये फिरायला गेला, तर आपण कुस्ती बघताना विचार केला, आपण कुस्तीचा चॅनल चालू केला, तेव्हापासून कुस्तीचा चॅनल आपण चालू केलेलं आहे मित्रांनो. तर तेव्हापासून आपण मागे फिरून आजपर्यंत नाही बघितलं मित्रांनो. आपल्या चॅनलवरती एकापेक्षा एक कडक तुफानी कुस्ती आपल्याला रेग्युलर बघायला भेटतात मित्रांनो.
मंडळी, आपण क्रिकेटचा फार मोठा फॅन आहे मित्रांनो. सचिन तेंडुलकर, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा फार मोठा फॅन आहे मित्रांनो. सचिनला फार फॉलो करतो मित्रांनो. तसंच आपण कुस्ती क्षेत्रात आलो तर कुस्ती क्षेत्रात आपल्याला नॉलेज नव्हतं मित्रांनो. कुस्तीबद्दल, पैलवानबद्दल, तालीमबद्दल आणि पैलवान कशी तयारी करतात त्याबद्दल आपल्याला एक टक्क्याचा पण काही माहित नव्हतं मित्रांनो. पण जेव्हा आपण कुस्तीमध्ये पूर्ण एंटर झालो मित्रांनो, कुस्तीबद्दल माहिती घेऊ लागले, कुस्ती मैदान फिरू लागले आणि पाच सात वर्षात इतके गाव फिरले मित्रांनो, ते गावाचं नाव आपण विसरून जातो. इतके गाव फिरले, इतके व्हिडिओ बनवले मित्रांनो आणि ते लोकांनी व्हिडिओला एन्जॉय पण केले, चॅनलला सबस्क्राईब केले आणि आपल्याला आपल्या बरोबर कनेक्ट पण झाले मित्रांनो. त्यामुळे आपण कुस्तीमध्ये अजून टिकून आहे मित्रांनो. आज आपले दोन हजार पंचवीस मध्ये एक लाख एकावन्न हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. ते सर्व आपल्या आशीर्वादाने, आई सप्तशृंगी मातेच्या कृपेने, आमच्या मेहनतीने. असं जर आपण सपोर्ट करत राहिले तर येणाऱ्या दिवसामध्ये आपला मोठा चॅनल बनेल मित्रांनो, यात काही शंका नाही मित्रांनो. म्हणजे जीवनामध्ये एवढं आपण दारू, इमल, पुडी अशी कोणतीच प्रकारचे नशा करत नाही मित्रांनो. आणि खेळामध्ये आपण क्रिकेट फार खेळतो आणि क्रिकेट आपला आवडता गेम आहे मित्रांनो. बेस्ट बॅटमन सचिन तेंडुलकर आणि बेस्ट बॉलर सात समुंदर पार आहे मित्रांनो. ते आपल्या मनात आहे, ते तुम्हाला सांगणार नाही. अरे मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी साधा राहण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आपण स्टायलिश राहत नाही, आपण फॅशन दाखवत नाही, आपण एकदम सिंपल राहतो आणि चांगला व्हिडिओ बनवत असतो आणि युट्यूबवरती अपलोड करत राहतो. हेच आपलं काम आहे मित्रांनो.